नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगाच्या पगाराबाबत आज अतिशय महत्त्वाची मोठी बातमी आलेली आहे. कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला असून अशा प्रकारे पगार होणार आहेत. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली बघा, जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर अशा प्रकारे क्लिक करून समोर बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, काय आहे बातमी, सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या पगाराबाबत काय आहे बातमी, सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, जिल्हा परिषद पंचायत समितीमधील कर्मचाऱ्यांचे पगार काढण्यासाठी असलेल्या जिल्हा परिषद पंचायत राज सेवार्थ प्रणालीत अद्याप सुधारणा केलेली नाही. यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी देण्यास सुरुवात झालेली नाही. म्हणून तर या प्रणालीत सुधारणा होईपर्यंत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना ऑफलाईन पद्धतीने सातव्या वेतन आयोगानुसार पगार देण्यात यावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन आणि महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या शिष्टमंडळाचे राज्याचे मुख्य सचिव यू जी एस मदान यांच्याकडे एक निवेदन सादर केले आहे. अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे अध्यक्ष बलराज मगर, संपर्क सचिव शरद भिडे, रामचंद्र मडके सल्लागार यांनी दिली. त्याचबरोबर इतर सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार पगार मिळण्यास सुरुवात झाली आहे याकडे त्यांनी लक्ष वेधले. सध्या शिक्षकांना जिल्हा परिषद ऑफलाईन पद्धतीने सातव्या वेतन आयोगानुसार पगार देते, तीच पद्धत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील इतर कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी सुरू करावी अशी या संघटनांची मागणी आहे. जिल्हा परिषद पंचायत राज सेवार्थ प्रणाली ही राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाची महा आय टीची एक स्वयंचलित प्रणाली आहे. या प्रणालीत कर्मचाऱ्यांची श्रेणी, पद व इतर भत्ते यानुसार पगार निघतात. सध्या सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन देण्याची पद्धत या प्रणालीत फिट केलेली आहे. आता सातव्या वेतन आयोगानुसार वेतन देण्याचे लागू केलेले आहे. त्याचबरोबर लवकरच आदेश निघणार अशा प्रकारची माहिती आहे. बघा, यावेळी सकारात्मक चर्चा होऊन ग्रामविकास विभाग उपसचिवांनी ऑफलाईन वेतन काढण्याबाबतचे सुधारित आदेश लवकरच निर्गमित करण्याचे आश्वासित केले. यावेळी विजय सूर्यवंशी अध्यक्ष लेखा संघटना, रामचंद्र मडके सल्लागार जिल्हा शाखा ठाणे, रंजन मंडलिक ठाणे व आरोग्य संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे सातव्या वेतन आयोगाच्या पगाराबाबत बातमी आलेली आहे, याविषयी आपण माहिती बघितली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.